हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला.
काय म्हणताय ताई, बरं आहे?
हो मस्त. तुम्ही कशा आहात?
हो, आम्ही पण बरे आहात.
हां ना. <chuckles> अनुभव शेअर करायचा आहे?
हो हो, थोडा आहे, लई मोठा नाही आहे, छोटा आहे.
हां, हां. सांगा ना.
मी आज दोन हजार एकवीस पासून स्वामी सेवेत आले होते.
हां, हां, हां.
मग मी असंच म्हटलं, स्वामींना मला गुरु नाही तरी मला कशी सेवा भेटणार.
हां, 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 हां.
मग प्रदीप दादांची मला यूट्यूबवरती मोबाईल नंबर मिळाला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग मोबाईलवर नंबर मिळाल्यानंतर मी दादांना फोन केला. दादा म्हटले की मला तुम्ही या एकदा ताई मठात येऊन जावा असं बोलले मला ते.
हं. हां, अरे वाह!
मग मी चौदा अकरा दोन हजार चोवीसला गेले मठात पौर्णिमेच्या दिवशी.
हां, हां, हां.
मग दोन चार दिवस राहिले. मग इथून ज सांगली जिल्हा जिल्ह्यातून मी जत तालुक्यातून बोलते ना, मग मला इथनं जायची अडचण, मी एकटीच, घरात आई वडील नाहीत, आम्ही दोघी तिघी जण बहिणी आहात.
अरे!
मग एक मिरजेला बहीण दिली. मग त्या बहिणीला सहज म्हणताना ती बहीण मला म्हणाली की तू ये इथं, तुला मी सहा वाजता नाशिक गाडी आहे त्याच्यावर बसवते.
हां. अरे वाह! हां.
मग माझी मोठी बहीण दुदंडीला दिली आहे, तिला म्हटलं तू पण चल माझ्यासोबत.
हां.
मग त्या दोघी आम्ही दोघी जण तिथं बसलो सहा वाजता.
हां. हां.
आणि मला एवढी भीती वाटली ताई, आता मी एवढ्या लांब आले, मी कसं पोचणार, इतकी काळजी लागली, बापरे काय बोलायचं काम नाही.
हां. हां.
मग बसमध्ये ओळख झाली. ओळख झाल्यानंतर एक सर होते, कोण होते काय होते मला माहीत नाही.
बघा. हां.
मग मी म्हटलं मला असं ना असं त्या मठात जायचं आहे, तर मी कसं जाणार, आणि अंधार पडलेला ना, आठ वाजता ती गाडी पोचली तिथं.
आई गं! हो.
मग आपल्या ओळखीचं एक तर कोण नाही, आपण इतक्या लांबचे ताई. मग मला भीती वाटली.
बरोबर.
मग मी त्या सरांना म्हणताना सर म्हटले तुम्ही काय काळजी करू नका, मी तिथं गेल्यावर सोडतो. ते कंडक्टर म्हणाले संगमनेरचंच तिकीट काढले, तिथलंच काढले, मग परत त्या काढतात तुम्ही द्या म्हणाले.
हां, हां.
ठीक आहे. मग त्यांनी पन्नास रुपये घेतले.
हां.
घेतल्यानंतर मग तिथं स्टॉप आल्यानंतर मला म्हटले ताई तुम्हाला इथंच जायचं आहे का? मी आदमासपांच्या हो म्हणाले, मी कधी बघितलं पण नव्हता मठ तो.
अच्छा. हां, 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 हां.
मग हा म्हटल्यावर तिथं सोडलं.
अरे वाह!
सोडल्यानंतर मी तिथं जाऊन व्यवस्थित पोचले, तिथं राहिले. मग दुसऱ्या दिवशी नाश्ता झाल्यानंतर आम्हाला म्हणजे ग्राउंडमधलं ते स्वच्छता करायला सांगितली होती.
अरे वाह! हां, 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 हां.
मग तिथं मी स्वच्छता केली. स्वच्छता करताना त्यां मठात एक पांढऱ्या कलरचं कुत्रा होता
अच्छा. हां, हां.
आणि ते कुत्रा माझ्याजवळ आला. मी म्हटलं स्वामी तुम्ही माझ्याजवळ आला बरं झालं, मला तुम्ही एवढी भेट दिली एवढं म्हटले.
हां.
मग तिथून आले.
हां, हां.
आल्यानंतर परत एकदा म्हणजे परवा काय झालं म्हणजे स मला गणपतीची सेवा, संकटमोचनची सेवा अशा दोन सेवा दिल्या होत्या त्यांनी.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
परवा मी असंच ती माळ जपत तीन माळ जपत करत होते ना, श्री स्वामी समर्थ ओम हनुमंते नमः.
हां, हां. हां, हां, हां.
मग सकाळी सकाळी म्हणजे किती वाजले असतील, साडेपाच पावणे सहा वाजले असतील, असं डोळे झाकून मी माळ जपत होते. आणि ते सूर्याचं किरण म्हणजे एक भिंत दोन भिंतीतून माझ्या डोक्या म्हणजे कपाळावर असं सूर्यकिरण पडलं आणि त्या सूर्यकिरणात असं मला स्वामी समर्थ दिसले.
हां, हां, हां. वाह!
म्हणजे एक अर्ध्या क्षणात तेवढंच मला त्यांनी दर्शन दिलं.
बापरे! बघा.
एवढ्या म्हणजे अर्धा क्षण पण नाही, तेवढ्यातच माझ्या कपाळावरती असं दर्शन दिलं त्यांनी स्वामींनी.
म्हणजे बघा पवित्र स्थानी गेलं, की कसं देवाच्या ठिकाणी आणि तुम्हाला एवढा छान अनुभव आला.
होय होय, अनुभव आला ताई. ते तुम्हाला किती दिवसापासून सांगणार होते.
हं.
आणि एकतरी मी ह्याच्यात तहसील ऑफिसला ऑपरेटरचं काम करते ना,
अरे बापरे! हां, हां.
संजय गांधीला. मग त्यांनी काही वेळे वेळेवर पेमेंट देत नाहीत काय नाही, तरी पण असू दे म्हणून मी करायला लागले तिथं काम.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आता प्रत्येक ठिकाणी फिरणं पण बरोबर दिसत नाही हो मॅडम.
हो, बरोबर.
मग एका ठिकाणी केलेलं तरी चांगलं असतं ते.
बरोबर, बरोबर.
मग आणि मला ते ह्याचे गुरुचरित्राचे पारायण मी जायच्या आधी केले होते, पण ह्या खेपेने दिलं ते मला कसं जमेना.
हां.
कसं सकाळी मी उठते बरोबर किती साडेतीन पावणे चारला चारला उठते.
हां, हां, हां.
उठून तिथून आवरायला एक तास लागतोय ताई.
बरोबर.
मग तिथनं माझी देवपूजा, मग सकाळी सहा सव्वा सहा साडेसहा वाजते सगळं व्हायला.
हं.
मग घरातलं आवरून मग मला कामाला जायला वेळ लागतो ना.
बरोबर, बरोबर. हां.
त्यात गुरुचरित्राचं पारायणच जमेना ताई, कसं काय करायचं?
आपल्या सोयीप्रमाणे करायचं ताई.
आणि ते चार नंतर नाही करायचं ना संध्याकाळी, दिवसभरात कधी पण, दिवसभरात वेळच भेटत नाही ना मला मग.
काय करायचं, करून टाकायचं. आता आपल्याला स्वामींना पण सगळ्या आपल्या अडचणी समजतात ना ताई.
होय होय, ते तर आहेच.
करायचं असेल तर कसंही आपलं म्हणजे हो अ, करू शकतो. त्यांना पण आपल्या अडचणी समजतात.
तेवढी एक मोठी अडचण आहे बघा, मग सगळ्या सेवा मी करत आहे.
नाही, करा तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा. अ, स्वामींकडे आधी माफी मागून घ्या, की मला नाहीच जमत आहे.
हो हो. होय.
किती वाजता जाता तुम्ही?
सकाळी तरी साडेनऊ पावणे दहाला जावं लागते.
मग पहाटे उठून करू शकता ना ताई.
मग पहाटे उठलं तर मग ही माझी देवपूजा राहते ना, सगळं ते घोराष्टव तोच राहतंय, परत तीन माळी जप असतोय, मंगल सिद्ध असतंय.
मग ते संध्याकाळी करा आल्यावर चार वाजता.
चार वाजता म्हणजे सहा वाजता ड्युटी सुटते हो, सहा वाजता काम सुटतंय ना माझं.
अच्छा, अच्छा, अच्छा. सहा ला का?
हां, असं होतंय ना, चार वाजता म्हणजे तसं सोडत नाही तिथं ऑफिसमध्ये.
अच्छा, अच्छा. मग ते जी सकाळी करता ना आत्ताची जी सेवा ती संध्याकाळी करा आणि गुरुचरित्र सकाळी करा मग.
तेच कसं ऍडजस्ट होईना, मी स्वामींना म्हणाले काय.
होईल ना, होईल ना ताई, मी सांगितलंय ना तुम्हाला.
होय होय. आणि एक आनंदाची बातमी, मी टू व्हीलर घेतली आहे स्कूटी.
अरे बापरे! वा.
आणि कर्ज आहे त्याच्यावर पन्नास हजार रुपये.
हा.
ताई मला खूप भीती वाटायला ते कसं फिटणार.
<laughs> फिटतील ना ताई,
ते लवकर तेच म्हणा लागले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
लवकर फिटतील, काही वेळ लागणार नाही.
आणि कसं होतंय चालवायला जरा भीती वाटते. येते मला सायकल होती माझी पहिला, आता पण आहे.
मग सायकल चाल चालवणाऱ्यांना स्कूटी काय फार मोठी गोष्ट नाही ना ताई.
होय का
मग स्कूटी जास्त सोपी आहे सायकलपेक्षा.
ताई तुमचं? होय होय. मग घेतले काय अजून धाडस केलं?
सायकलची चाकं बारीक असतात, नंतर त्याला उंच केवढं असतं, हे तर लगेच होऊन जातं.
हो
याची हाईट तर सायकल एवढी तर नसतेच.
नसते. होय होय बरोबर आहे.
हम्म.
बरे आहेत ना आपण?
हो हो चालेल, मी शेअर करते हा ताई.
हां. आणि मी कधी पण फोन केला तरी माझा अनुभव शेअर करा प्लीज.
बरं बरं. हां हां.
हां हां.
हो.
तब्येत सांभाळा.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.